आषाढी एकादशी स्पेशल चे, चे, एक हे उपवासाचे साबुदानाचे तोंडात विरगळणारे लाडू तुम्ही एकदा करून खाऊन बघाल ना याची चव तुमच्या तोंडात रेंगाळतच राहील कारण हे खूपच छान होतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे बरं खूप झटपट तयार होतात कारण याला तासान तास भाजायची वगैरे गरज नाही आणि तुम्हाला असं वाटत असेल की हे साबुदाण्याचे म्हणून कचकच लागत असतील करकर लागत असतील पण अजिबात नाही हे एकदम सॉफ्ट होतात अगदी रव्याच्या लाडू प्रमाणेच कारण यात आपण साबुदाण्याबरोबर इतरही साहित्य घातलेलं आहे आणि त्यामुळे या लाडूला एक वेगळीच टेस्ट येते तर लगेच आपण याची रेसिपी पाहूया त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली प्लीज तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा लगेच हे साबुदानाचे लाडू कसे बनवायचे हे आपण पाहूया तर हे साबुदानाचे लाडू बनवण्यासाठी मी एक कप साबुदाना घेतलेला आहे आता हा साबुदाना आपल्याला पंधरा ते वीस मिनिट एकदम कमी याच्यावरती भाजून घ्यायचा आहे साबुदाना भाजायला घाई करायचे नाही कारण मग साबुदाना जर व्यवस्थित भाजला नाही तर मग लाडू करकर लागू शकतात त्यामुळे साबुदाना आपल्याला फुलेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तसेच हा साबुदाना आपल्याला जास्त लाल होईपर्यंत किंवा काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा नाही आहे नाहीतर मग लाडूचा पूर्ण कलर चेंज होईल सुरुवातीला दहा ते पंधरा मिनटं लो फ्लेमवरती भाजून घेतल्याच्यानंतर गॅसची फ्लेम अशी थोडीशी वाढवायची आहे यामुळे साबुदाना व्यवस्थित फुलतो तुम्हाला आवाज आलाच असेल साबुदाना असा तडतडायला लागला आणि व्यवस्थित फुलला की असं समजावं की साबुदाना आपला व्यवस्थित भाजलेला आहे सुरुवातीला साबुदाना लो फ्लेम वरती दहा ते पंधरा मिनटं भाजून घेतल्याच्या नंतर शेवटी शेवटी आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि पाच मिनटं साबुदाना हाय फ्लेम वरती व्यवस्थित भाजायचा आहे साबुदाना व्यवस्थित भाजला की छान असा क्रिस्पी आवाज येतो आता जवळपास वीस ते बावीस मिनिट होत आलेले आहे साबुदाना व्यवस्थित भाजलेला आहे तर लगेच गॅस बंद केला आहे मी आता हा साबुदाना आपल्याला थंड करून घ्यायचा आहे साबुदाण्याचा कलर तुम्ही पाहू शकाल हल कसा चेंज झालेला आहे पण एकदम लालसरही नाही आहे आणि एकदम पांढरा शुभ्रही नाही आहे आता हा साबुदाना थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालवण्याची पावडर करून घ्यायची आहे एकदम बारीक पावडर करायची आहे आपल्याला अशा प्रकारे आता ही पावडर आपल्याला सोजीच्या चाळण्याने चाळून घ्यायची आहे यामुळे छान बारीक पावडर निघते आणि त्यामुळे साबुदाण्याचे लाडू खायला करकर लागत नाही अजिबात आणि आता ही जी वरती राहिलेली जाडसर पावडर आहे ना ती आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहे आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला अर्धा कप काजूही घालायचे आहे काजूमुळे या लाडूला खूप छान टेस्ट येते आणि आता आपल्याला याची शक्य होईल तेवढी बारीक पावडर करून घ्यायची आहे अशा प्रकारे ही देखील मी आता यात धोतून घेते आणि आता या लाडूची अजून टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला पाऊन कप डेसिकेटेड कोकोनट मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे पावडरच करायची आहे जा थोडीशी जाडसर अशा प्रकारे ही देखील आता आपल्याला यात ओतून घ्यायची आहे आणि ही कढई आता गॅसवरती ठेवायची आहे यात आता आपल्याला वन फोर्थ कप न वितळलेलं साजूक तूप घ्यायचं आहे आणि ते यात घालायचं आहे बाकीचं मिश्रण साईडला करून साजूक तूप आपल्याला वितळवून घ्यायचं आहे असं आणि एकदम लो फ्लेमवरती पाच ते दहा मिनिट हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे गॅसची फ्लेम अजिबात वाढवायचे नाही आहे कारण यात डेसिकेटेड कोकोनट आहे आणि गॅसची फ्लेम जर वाढवली तर मग डेसिकेटेड कोकोनट जळू शकतो लाडूचा कलरही चेंज होऊ शकतो आणि चवही बदलू शकते मिश्रण असं थोडंसं भाजत भाजत गेलं की हे छान ओलसर होतं आणि याला तूप सुटायला सुरुवात होते आता साबुदाना तर आपण भाजून घेतलेलाच होता अगोदर पण बाकीचं मिश्रणही थोडंसं भाजलं जावं यातला कच्चेपणा जावा आणि तूपही व्यवस्थित मिक्स हवं यासाठी हे बघता पाच ते दहा मिनिट लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे आता चार ते पाच मिनटानंतर हे मिश्रण असं ओलसर झालेलं आहे याला आता अजून चार पाच मिनिट मी व्यवस्थित भाजून घेते कढई आपल्याला अजिबात रिकामी सोडायची नाही आहे बरं नाहीतर हे मिश्रण जळू शकतं जवळपास नऊ ते दहा मिनिट होत आलेलं आहे मिश्रण आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे आता हे शेवटच्या स्टेपला तुम्ही पाहू शकाल डेसिकेटेड कोकोनट खाली करपते त्यामुळे हे व्यवस्थित भाजलेलं आहे याने तुपही व्यवस्थित सोडलेलं आहे तर लगेच गॅस बंद करते मी आणि हे मिश्रण आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे कढई जोवर गरम आहे ना तोवर हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे नाहीतर हे मिश्रण घालून करपू शकतं आता हे मिश्रण आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे अगदी हलकंसं कोमट आहे तर यात आता आपल्याला पिठी साखर घालायची आहे एक कप साखर मी दळून घेतलेली आहे आणि त्याची जेवढी पिठी साखर तयार झाली ना तेवढी सर्व यात घातलेली आहे आता पिटी साखर देखील आपल्याला या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे असं याला हाताने थोडंसं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे जेणेकरून या मिश्रणाला थोडासा ओलसरपणा येतो आणि लाडू बांधायला मग सोपे जातात आता तुम्हाला जर हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडं थोडं मिश्रण घेऊन मिक्सरच्या भांड्यात फिरवायचं थोडंसं पल्स मोडवरती फिरवायचं चालूबंद चालू बंद करून त्यामुळे या मिश्रणाला छान ओलसरपणा येतो आणि लाडू बांधायला इझी जातात आता याला मिक्सरमध्ये फिरवायची वगैरे गरज पडली नाही याला ऑलरेडी छान बना आलेला आहे याच्या मी तुम्हाला लाडू बांधून दाखवते लाडू ज्या साईजचा हवा आहे त्या प्रमाणात थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे याला थोडंसं घट्ट दाबून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित बांधले गेलं की लाडू आपल्याला असा हातावरती खेळवायचा आहे जेणेकरून छान गोल गरगरीत लाडू तयार होतो अशा प्रकारे अजून एक लाडू बांधून दाखवते मी तुम्हाला परत थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे याला हलकंसं दाबून घ्यायचं आहे जेणेकरून लाडूला हात लावला की लाडू तुटणार नाही आणि मिश्रण छान घट्ट झालं की लाडू हातावरती खेळवायचं आहे आता हे लाडू अजून छान दिसण्यासाठी तुम्ही यावरती गार्निशिंगसाठी मनुके देखील लावू शकता पिस्त्याचे कापही लावू शकता तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यावरती लावू शकता मी असेच प्लेन लाडू बनवते खूप छान दिसत आहे आपले हे लाडू अगदी दराबा लाडूसारखं टेक्स्चर आलं आहे आणि लाडू वळायलाही खूप सोपे जात आहे अगदी सहज वळत आहे आता सर्व लाडू आपल्याला अशाच प्रकारे तयार करून घ्यायचे आहे शेवटच्या लाडूपर्यंत मिश्रण अगदी मौसूत आहे सर्व लाडू व्यवस्थित वळले गेले व्हाईट लाडू ब्लॅक डिशमध्ये व्यवस्थित उठून दिसतात त्यामुळे हे मी दुसऱ्या डिशमध्ये ट्रान्सफर करून घेते कि किती सुरेख दिसते आहे आपले लाडू तुम्ही पाहू शकाल रंगही खूप छान आलाय आणि याची चवही खूप भन्नाट आहे बरं अगदी तोंडात विरगळणारे लाडू आपले तयार झालेले आहे कोणाचाही विश्वास बसणार नाही की हे लाडू साबो आहे कारण यात काजू आणि डेसिकेटेड कोकोनट घातल्यामुळे या लाडूला एक जबरदस्त टेस्ट येते किती मौसूत लाडू झाले हे तुम्ही पाहू शकाल अगदी सहज तुटत आहे तर या आषाढी एकादशीला हे लाडू तुम्ही नक्की बनवून पहा फक्त आषाढी एकादशीलाच नाही तर नवरात्रात देखील तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकता आणि नऊ दिवसाचा आनंद घेऊ शकता तर उपवासाला हे लाडू तुम्ही नक्की बनवून पहा खूप आवडतील तुम्हाला तसेच तुम्हाला जर आजची आपली ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये बाय बाय